कोणाचा तरी भ्रमणध्वनी येतोय.
हॅलो.
नमस्कार.
अगं, मी आलाटे मावशी बोलते.
बोला मावशी, खूप दिवसांनी आठवण झाली.
उमा, good morning. तुझ्याकडे काम होतं म्हणून फोन केला.
अहो मावशी, मराठीत बोला.
अगं, हल्ली कोणीच मराठी बोलत नाही.
पण आपण मराठीतच बोललं पाहिजे, नाहीतर आपली मराठी भाषा संपून जाईल. मराठी भाषा आपणच टिकवून ठेवली पाहिजे. मराठीला मान दिला पाहिजे. इतरांना मराठी भाषेचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. त्यांना मराठी बोलायला भाग पाडलं पाहिजे, नाहीतर मराठी माणसाची ओळखच राहणार नाही.
पुरे कर गं तुझं मराठी पुराण, ऐकून ऐकून कान किटले.
अहो मावशी, मराठी राज्यभाषा आहे, मराठीतच बोला. आपल्यालाच मराठी भाषेचं महत्त्व समजलं नाही तर दुसरं कोण आपल्या मराठी भाषेचा मान ठेवेल का? इतर भाषेतली लोक बघा, त्यांचीच राज्यभाषा बोलतात.
बरं बाई, हात जोडले तुझ्यापुढे. पुढच्या वेळेपासून मराठीतच बोलीन.
हम्म.